आषाढी एकादशीच्या निमित्ताने सर्वांना शुभेच्छा देतो. आज सहयोग सामाजिक संस्थेच्या वतीने एक सामाजिक बांधिलकी म्हणून वृक्षारोपणाचा कार्यक्रम गेल्या अनेक वर्षापासून ते कल्याण पूर्व या शहरामध्ये करतात, ते कल्याण पूर्व या भागात करतात. ते सहयोग सामाजिक संस्था असेल वा ते मॉर्निंग कट्टा असेल, अनेक संस्था इथं आहेत ज्या या शहरामध्ये चांगले झाडं व्हावे, चांगले आपल्या इथं ग्रीनरी व्हावी या दृष्टिकोनातून ते काम करतात. ते चांगला असा उपक्रम सर्व सहयोग सामाजिक संस्थेचे सर्व पदाधिकारी आणि विशेष म्हणजे इथं आज मला सांगायला अभिमान वाटतो की या महानगरपालिकेमध्ये जे कॉन्ट्रॅक्टर काम करतात, ते जे डेव्हलपमेंटचे काम करतात, त्यांनी पण ह्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला आणि ह्या शहराला चांगलं सुशोभीकरण करण्याच्या दृष्टिकोनातून ते लोक देखील पुढाकार घेतात आहे. याबद्दलच त्यांचं सर्वांचं सर्व कॉन्ट्रॅक्टर मंडळींचं देखील या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. चांगला असा उपक्रम हा या ठिकाणी झालेला आहे. मला वाटतं हे झाड जे जे ज्या ज्या ठिकाणी लावले तिथं स्थानिक लोकांना जर आपण त्याच्यामध्ये जर सहभाग करून घेतला तर निश्चितपणे त्यांची जी देखभाल करावी लागते तर ते देखभाल त्यांच्यामार्फत करता येईल. आणि नुसतं झाडं वृक्ष रोपण करून चालणार नाही, तर याचं संवर्धन केलं पाहिजे. जोपर्यंत ते मोठे होत नाही तोपर्यंत त्याचं सातत्याने त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. इथल्या स्थानिक जर लोकांना आपण मंडळांना किंवा सोसायटीतल्या काही पदाधिकाऱ्यांना जर असल्या आपल्या स्थानिक लोकांना जर याच्यामध्ये सहभागी करून घेतलं तर निश्चितपणे हे झाडं जे आपण हे आता ज्या कल्याण पूर्वेमध्ये वृक्ष कमी दिसतात, ते झाड कमी दिसतात, त्या एन्व्हायरमेंटच्या दृष्टिकोनातून एक चांगला एक मोठं पाऊल सहयोग सामाजिक संस्था सगळे कॉन्ट्रॅक्टर यांनी सगळ्यांनी नेमलं, त्याबद्दल त्यांचे सगळ्यांचे आभार या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद.
आज इथे झाडे लावण्याचा कार्यक्रम सुरू केलेला आहे आणि सहयोग सामाजिक संस्था ही कल्याणपूर्व किंवा कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये असे अनेक पद्धतीचे उपक्रम राबवत असते. जसे याच्या अगोदरही सहयोग सामाजिक संस्थेने कचऱ्याच्या संदर्भातही उपक्रम राबवलेला होता. झाडे लावा किंवा झाडं वाचवा. आता झाडं वाचवा सुद्धा असा एक उपक्रम सुरू करायला पाहिजे मला वाटतं. आपण सगळे झाडं तर सगळे लावतच राहत आहे. प्रत्येका आता जेवढे लोक आहेत यांनी प्रत्येकाने एक एक झाडाची जिम्मेदारी घेतली आणि एक एक झाडं वाचवण्याचा प्रयत्न केला तर आपल्याला पुढे जाऊन याच्या काय नॅचरल कॅलॅमिटीज येतात या सगळ्या गोष्टींपासून आपल्याला या सगळ्या गोष्टींपासून आपल्याला ज्या काही अडचणी किंवा या सगळ्या उपलब्ध होत्या ह्या कमी होऊन आणि या सगळ्या मानवी जातीला किंवा मनुष्यालाच याचा सगळा फायदा होणार आहे. तर सहयोग सामाजिक संस्थांनी जे काही उपक्रम आता कल्याणपूर्वमध्ये चालू केले आणि चालू असतात यांच्या याच्याबद्दल सगळ्यात प्रथम आपण सहयोग सामाजिक संस्थेचा आभार आणि धन्यवाद व्यक्त करतो आणि असेच यांचे उपक्रम कल्याणपूर्वमध्ये किंवा कल्याण डोंबिवलीमध्ये भागामध्ये चालू राहायला पाहिजे आणि असंच सगळ्यांना मिळून घेऊन या सगळा कार्यक्रम होत होत करा.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
तुकाराम महाराजांचा एक अभंग आहे की वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, पक्षी ये सुस्वरे आळविती. म्हणजे त्यावेळेला निसर्गाचं महत्त्व तुकाराम महाराजांनी मानलं होतं. त्यामुळे आज आषाढी पौर्णिमेनिमित्त, हा एकादशी निमित्त पांडुरंगाचं स्मरण करून आमच्या सहयोग संस्थेतर्फे आज आम्ही इथं झाडं लावण्याचा उपक्रम हाती घेतलेला आहे.
आषाढी एकादशी.
आणि झाड नुसती लावणार नाही आम्ही, तर आम्ही त्या झाडाला लोखंडी जाळी पण लावलेली आहे. बघ तुम्ही इथं बघाल. तसंच इथं पाण्याची व्यवस्था, म्हणजे जेव्हा पाऊस नसेल तेव्हा पाण्याची व्यवस्था करण्याचं काम पण, म्हणजे त्याची देखभाल पण आम्ही गेली वर्षभर या झाडाची करणार आहे. म्हणजे इथले एक पण झाड मरू देणार नाही. झाडं आम्ही फक्त 20च लावलेली आहे, पण ती झाड पूर्ण वाचवणं हा आमचा संकल्प आहे. आणि संस्थेमार्फत ज्यांनी ज्यांनी आम्हाला मदत केलेली आहे तर सर्वांची नावं पण आम्ही त्याला लावलेली आहे, कारण ज्यांनी आपल्याला मदत केली आहे त्यांचं नाव लागणं जरुरी आहे. इथं आज या कार्यक्रमाला आपले शहर शिंदे गटाचे शहर प्रमुख श्री निलेश शिंदे, विशाल पावशे, राजकुमार सावंत, कालिदास कदम साहेब, सुनील डाळिंबे भाऊ, रवी देवळे शेठ, जिजू जोसेफ, संजय देवरे, हे सगळे आमचे पराते साहेब आमचे, ज्यांनी आम्हाला खूप मदत केली. म्हणजे हे जे सगळं काम चालू आहे त्याचा जो खर्च आहे हा पराते साहेब, रवी देवळे शेठ, जिजू जोसेफ, मयूर दुधकर या सर्व लोकांनी दिलेला आहे. म्हणजे एकाचं काम नाही तर सर्वांनी मिळून दिलेलं काम आहे. त्यामुळे मी सर्वांचे आभार मानतो आणि आज एका आषाढी एकादशी देशीनिमित्त पुन्हा पांडुरंगाचं स्मरण करून अशीच कामे आमच्या संस्थेमार्फत आम्ही करत राहू, हीच परमेश्वरचरणी प्रार्थना.